शेवटी आकाचं कोणी काहीच वाकडं केलं नाही. व्हाईट कॉलरवाला माणूस खूप डेंजर असतो. चोर तर नावाला बदनाम असतो, खरे चोर तर हे व्हाईट कॉलरवाले असतात असं म्हणण्याचा प्रत्यय आलाय. वाल्मिक कराड सोडून सर्वांवर मोक्का लावला आणि वाल्मिक कराडच सुटला. आधीच क्लिअर होतं की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे आणि ते मंत्रिपदावर असताना तपास निष्पक्ष होऊ शकत नाही, म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी होत होती. पण तसे झालं नाही, कारण व्हाईट कॉलरवर लागलेला डाग पुसता येणार नव्हता. जसा वाल्मिक कराड सोडून मोक्का लागला तसा पंकजा मुंडे या सुद्धा या विषयावर 25 दिवसानंतर बोलायला समोर आल्या आणि म्हणे काय तर बीड बदनाम झाला या आरोपांमुळे, ना की वाल्मिक कराडमुळे. असं खरंच पंकजा मुंडेंना वाटतंय काय, असा प्रश्न उभा झालाय. नेमकं घडलंय काय?
पाच मुद्दे बीडच्या गुन्हेगारीची साक्ष देतात. मुद्दा 1, वाल्मिक कराडचे हात तेथील पोलीस डिपार्टमेंट, चौकशीसाठी आलेली सीआयडी आणि नंतर एसआयटी सगळीकडे पसरलेले होते. मग समजून जा वाल्मिक कराडची मॅनेजमेंट कशी असेल आणि 302च्या गुन्ह्यात त्याचं नाव का आलं नाही. मुद्दा नंबर 2, गोट्या गित्ते 50 पिस्तुलं, चोऱ्या, खंडणी असणारा आरोपी कराडचा खास. सुदर्शन घुले अट्टल गुन्हेगार, 302चा आरोपी कराडचा खास. कैलास फड, निखिल फड हवेत गोळीबार करणारे हे दोघेही कराडचे खास. मुद्दा नंबर 3, जे घडतंय ते फक्त परळीत आणि पंकजा मुंडे म्हणतात बीड बदनाम. लोकांना आकाची ओळख करून देणाऱ्याच पंकजा मुंडे, वाल्मिक कराडची ताकद किती हे सांगणाऱ्याच पंकजा मुंडे आणि त्या म्हणतात बीड बदनाम झालं ते सुरेश धस यांच्यामुळेच. सगळ्यात महत्वाचा चौथा मुद्दा, वाल्मिक कराड याला माणूस म्हणून नाही तर गरज म्हणून वाचवलं जातंय आणि ती गरज एका मुंडेंची नाही तर अनेक व्हाईट कॉलरवाल्या महाशयांची आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, जयराम चाटे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांना मोक्का लावण्यात आला. यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप आहे. यापैकी कृष्णा आंधळे अजूनही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत, तर वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल असल्यानं त्याच्यावर अद्याप मोक्का लावण्यात आलेला नाहीये. 8 जणांना मोक्का लावला मात्र वाल्मिक कराडला लावला नाही. वाल्मिक कराड सोडून 7 जणांना पोलिसांनी पकडलं, पण वाल्मिक कराड राजेशाही थाटात स्वतःहून सरेंडर झाला. कदाचित त्यानेच पोलिसांना टीप दिलेली असावी की मला तुम्ही पकडायचं नाही, मी स्वतःहून पुढे येईल. हा झाला जरतरचा भाग. मूळ मुद्द्यावर आल्यानंतर ही गोष्ट तुम्हालाही समजली असेल की वाल्मिक कराड हा व्यक्ती म्हणून महत्त्वाचा नव्हता, तर वाल्मिक कराड हा काही व्हाईट कॉलर नेत्यांची गरज म्हणून महत्त्वाचा होता आणि त्याचाच प्रत्यय म्हणून वाल्मिक कराडला मोक्का लावला नाही का असा प्रश्न निर्माण झाला. सुरेश धस, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, छत्रपती संभाजीराजे आणि यांच्यासहित अनेक कित्येक नेते बीड प्रकरणावर बोलत होते, पण सत्ताधारी असो किंवा विरोधक दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप होत असताना सुद्धा वाल्मिक कराडचं कोणी काहीच वाकडं करू शकलं नाही, हे विशेष.
आता शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, ज्या धनंजय मुंडे ही त्यामध्ये दिसत आहेत आणि वाल्मिक कराडही त्यात दिसतोय. पण आता खुनासारख्या प्रकरणातून वाल्मिक कराड जर सहजपणे निसटतोय तर मग बाकी विषय सोडूनच द्या. यामध्ये आणखी एक प्रामुख्यानं मुद्दा जाणवला तो असा की वाल्मिक कराड आता बाहेर आल्यानंतर नेमकी काय करणार? जे जे लोक त्याच्या विरोधात गेले ते लोक खरोखर बीडमध्ये सुरक्षित राहतील का? हाही एक प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड याला खंडणीच्या गुन्ह्यात आत घेतला आणि खंडणीमुळेच खून झाला एवढा साधा सोपा धागा जुळत असताना वाल्मिक कराडवर 302चा गुन्हा दाखल करण्यात आला नाही हे विशेष. सुरेश धस, संजय राऊत प्रत्येक व्यक्ती या मुद्द्याकडे बोट दाखवतोय. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितल्याप्रमाणे मोक्का तर लावला, पण वाल्मिक कराड त्यातून कसा वाचवला हा प्रश्न मात्र अजूनही जशास तसाच आहे. त्यामुळे या प्रकरणात जसे ट्विस्ट आले ते ट्विस्ट फक्त दिशाभूल करण्यासाठी तर नव्हते ना, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. आता विशेष म्हणजे राजकीय लोकांचं जरी झालं असलं तरी मनोज जरांगेंनी अजून या विषयाचा पिछा सोडलेला नाहीये. मनोज जरांगेंचं कालचं धाराशिवमधील जर स्टेटमेंट तुम्ही बघितलं तर ते लक्षात घेण्यासारखं आहे. या आरोपींमधील एक जरी सुटला तरी आम्ही सरकारला सोडणार नाही, शेवटपर्यंत मी हा विषय लावून धरणार, हे मनोज जरांगेंचं स्टेटमेंट सांगतंय की वाल्मिक कराड जरी आता म्हणत असले की बाहेर येणार तरी तो सहजासहजी पहिल्यासारखा फिरू शकणार नाही, हेही तितकंच खरंय. पण तुम्हाला काय वाटतंय? वाल्मिक कराडवर गेल्या एक महिन्यांपासून बातम्यांच्या हेडलाईन्स प्रत्येक नेता बोलत होता, मात्र तरी सुद्धा वाल्मिक कराडचं खरंच कुणी काही वाकडं करू शकलं नाही का? आणि त्याला कुठे ना कुठे कारण हे व्हाईट कॉलरवाले नेते तर नाहीत ना? व्यक्त व्हा.